नमस्कार, शिवमुद्रा बॅटरीजच्या सोडत क्रमांक 10मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कॉईन क्रमांक 1 ते 100 या ठिकाणी आपण पाहू शकता. प्रत्येक सभासदाने आपापले कॉईन चेक करून घ्याव्या. कॉईन क्रमांक 101 ते 200 प्रमाणे या ठिकाणी दाखवण्यात येत आहेत. प्रत्येक सभासदाने आपापले कॉईन चेक करून घ्या.
दोन्ही पेंटर एक सोबत आले म्हणजे आज काहीतरी दिसतंय इकडं.
कॉईन क्रमांक 201 ते 311 पर्यंतच्या कॉईन या ठिकाणी दाखवण्यात येत आहेत. तसेच खाली कॉईन क्रमांक 321 ते 333 या ठिकाणी आहेत.
भरला ज्याचा ज्याचा पाय भरला तुमचा चप्पल गाडी होते पलीकडचा चप्पल साईडला ठेवा आता. चप्पल गाडी होते.
शिवमुद्रा बॅटरीच्या सोडत क्रमांक 10 या ठिकाणी होत आहे.
गाड्या वासरून केल्या त्यांनी आज.
कॉईन क्रमांक 38, कॉईन क्रमांक 52, कॉईन क्रमांक 88, कॉईन क्रमांक 118, कॉईन क्रमांक 120, कॉईन क्रमांक 143, कॉईन क्रमांक 198, कॉईन क्रमांक 209, कॉईन क्रमांक 218 या ठिकाणी लकी जे तयार झालेले आहेत. त्यांच्या कॉईन या ठिकाणाहून काढण्यात आलेले आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी ड्रॉ संपन्न होत असताना
स्टँडवर लावा ती गाडी घेऊन जातो.
सभासद देखील या ठिकाणी भरपूर प्रमाणात आलेले आहेत.
मामू. चावी.
आम्हाला येऊ दे, आम्हाला इकडे जरा. राम राम.
आजच्या सोडतचे बक्षीस दाखवून द्यायला.
तर या ठिकाणी सोडत क्रमांक 10मध्ये इन्व्हर्टर बॅटरीसोबत एक मिक्सर व एक LCD देण्यात येत आहे.
मिक्सर
35 इंची LCD या ठिकाणी आहे. शिवमुद्रा बॅटरीच्या वतीने देण्यात येणार आहे. तसेच आपण दिवाळी व दसऱ्याच्या निमित्ताने या ठिकाणी आपण नवीन एक स्कीम राबवत आहोत, गौराई फेस्टिवल. यामध्ये गौराई महामहोत्सवमध्ये आपण घेण्यात येत आहेत भरपूर असे बक्षीस जिंकण्याची संधी. शिवमुद्रा बॅटरीमध्ये या ई बाईक 40,000 रुपयात घेऊन जा व सोबत दोन कुपन मिळवा. तसेच एक बॅटरी इन्व्हर्टरवर तुम्हाला मिळणार आहे एक कुपन, ज्यामध्ये 1111 बक्षीस आहेत. या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी या ठिकाणी देण्यात येत आहे. गेवराई शहरातील नामांकित अशा 9 दुकानदारांच्या वतीने राबवण्यात आलेले हे फेस्टिवल असून सर्व सभासदांनी या फेस्टिवलचा लाभ घ्यावा अशी विनंती, असे आवाहन शिवमुद्रा बॅटरीच्या वतीने आपल्या सर्वांना करण्यात येत आहे. अशा प्रकारे कुपन या ठिकाणी तुम्हाला सर्वांना मिळणार आहे.
ही बाईक आणलेला दाखवा.
तसेच या ठिकाणी शिवमुद्रा बॅटरीच्या वतीने ई बाईकचे देखील आलेले आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी अशा प्रकारे ई बाईक्स या ठिकाणी आलेले आहेत. आकर्षक असे कलर आहेत. आकर्षक कलरच्या सोबत आपल्याला या ठिकाणी बाईक मिळणार आहेत. फक्त 40,000 रुपयामध्ये अशा प्रकारच्या बाईक या ठिकाणी आपल्याला मिळणार आहेत. तर
सगळ्याचे नाव सांग.
सगळ्यांचे नाव सांगून त्यांना फोकस करा.
गेवराई शहरामध्ये
जवळ जवळ नेऊन झूम करून. ते घ्या.
Gopika jewellers, Ratan mobile shoppe, Shivtirth showroom, तसेच KH Jain Saraf, icon computer mobile, Snehal collection, Annapurna jewellers, Anand traders व आपले शिवमुद्रा बॅटरीज अँड ई बाईक यांच्या संयुक्त विद्यमानाने हे गौराई महोत्सवचे आयोजन करण्यात आलेले आहे. सर्व गेवराईकरांनी याचा लाभ घ्यावा. तसेच तालुक्यातील असंख्य अशा नागरिकांनी या सुवर्ण महोत्सवाचा लाभ घ्यावा.
लाईन मार.
या ठिकाणी आता आपण आपल्या सोडत क्रमांक 10ची सुरुवात करणार आहोत.
कुपन दाखवा परत एकदा सर्वांना.
परत एकदा सर्वजण कुपन पाहून घ्या.
कॉईन कुपन दाखवा आपलं पूर्ण कॉईन एकदा दाखवा परत एकदा.
कॉईन एक वेळेस सर्वांना दाखवण्यात येत आहेत. एक वेळेस सर्व कॉईन चेक करून घ्या.
नाही नाही, लागेल ना.
चला तर या ठिकाणी शिवमुद्रा बॅटरीची सोडत क्रमांक 10 संपन्न होत आहे. सारखं बाजूला सारखं
सहाचं व्यवस्थित दाखवा एकदा परत. नऊ झालं तर उलटा ठेवून तिकडे.
एक वेळेस सर्वजण कॉईन चेक करून घ्या. परत परत आपण कॉईन या ठिकाणी दाखवत आहोत. प्रत्येक सभासदाने आपले आपले कॉईन चेक करून घेणे.
माझ्याकडे फक्त आपण एवढं कुठून नव्हतं चालू.
रिकाम्या असलेल्या जागेवर विजेत्यांचे कॉईन बाजूला काढण्यात आलेले आहेत.
आता ही लिंक इतक्यात पाठवली, एवढं माहिती दिली ती पहिली.
लाईव्ह सुरू पहिल्यापासून जाणार प्रत्येकाला बघता.
चला.
प्रत्येकाने आपले स्वतःचे कुपन यामध्ये आहे का नाही चेक करायचे. आपण चेक करा, पेंटर चेक करा.
केलं केलं.
कुणाला चेक करायचं आहे परत
चलू द्या.
भरून घेऊ का मग?
हा घ्या भरून, पावसाच्या आधी भरू लागेल. येऊ
घराला मी भरून.
इकडे ठोंड राम देऊ आणि असं टाका त्यात.
करते का आपण जरा जवळ करतात सगळे. लाईव्ह चालू आहे ना, त्यामुळे आपण मध्ये हालत कोण
नाही, आपण नाही करा त्यामुळे त्यांना म्हणलं.
मग आपण इथंच सगळे लोकांना
हा बॉक्स चेक करा.
नाही, असं घ्या ना खाली.
कोण काढणार कुपन?
हा, त्यांचं नाव सांग.
पुढे ते अमोल.
ते काय कर अब्दू भले फोन लाव बरं पहिले, तुला फोन लावा लागेल ते लाईव्ह मध्ये नाही.
काय करते? काय झालं?
अनिलचा मोबाईल घ्यायचा.
असं लाव बाई. घे लगेच. हे सांग ना.
एकच मिनिट, एक फोन चालू झाला बा त्याचा. त्याला म्हणलं मी लाईव्ह टायमाला फोन नको लावू म्हणून. एक जण बीडून आले, थांबले तिकडे ते.
या पेंटर पेंटर डबल पेंटर व्हायले.
बॅटरी 5 वर्ष गॅरंटी.
नाही, फॅटवर टाकून उपयोग नाही, कारण काय माहिती आहे का, वायफायवर जिओच्या वायफायवर कनेक्ट आहे, जिओची रेंज अशीच ऑलरेडी आलेली.
लाईव्ह चालू ऐका ना, लाईव्ह चालू आहे, 10 मिनिटांनी फोन लावतो तुम्हाला. कोण काढाल कॉईन?
या ठिकाणी
कोण काढाल सांगा. गणेश या पुढे, नाव सांगा तुमचं.
गणेश अनेराव.
पूर्ण नाव सांगा.
गणेश अनेराव.
कार्ड नंबर सांगा.
एक नंबर.
एक नंबर कार्ड. अँकर.
हात करा वरी. दाखवा, हात दाखवा पुढं.
हां,
आता निघला, आता हे 10वा नंबर.
थांबा एक मिनिट.
बघा पलीकडं हलवा. चला. 273.
पॉईंट क्रमांक
सोडत क्रमांक 10 मध्ये 273 नंबर.
लगेच या ठिकाणी 273 आता निघलेला आहे. विजेत्याचं नाव या ठिकाणी लगेच घोषित करण्यात येणार आहे. पॉईंट क्रमांक 273
सदाशिव शेटे गेवराई.
सदाशिव आप्पा शेटे
शेटे आप्पा किराणा दुकानदार.
सदाशिव शेटे गेवराई.
यांना या ठिकाणी LCD mixer आणि इन्व्हर्टर बॅटरी लागलेली आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा ड्रॉ?
एकदम छान,
तुम्हाला तुमच्या काय प्रतिक्रिया ड्रॉबद्दल?
समाधानकारक.
तसेच धन्यवाद.